आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक महिला खूप सारे व्रतवैकल्य करत असते. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी ही व्रतवैकल्ये केली जातात. पण बघा, ही व्रतवैकल्य करत असताना आपण आपल्या कुलदेवीला पण लक्षात ठेवलं पाहिजे किंवा तिची सेवा केली पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं की महिला खूप सारी सेवा करतात आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, पतीसाठी. प्रत्येक सेवा ही केली जाते, पण कुलदेवीची सेवा ही राहून जाते. आणि काय होतं मग, आपल्याला कुठल्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही, कुठल्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा ते मार्गी लागत नाही, घराला दोष लागतात किंवा नजरदोष होतात आणि काहीच आपल्या मनासारखं होत नाही. तर याचं मुख्य कारण हे असतं की आपली कुलदेवीची जी सेवा आहे ती राहून जाते. आपण कुलदेवीला विसरून जातो, तिचा मानसन्मान वेळच्या वेळी करत नाही. तर बघा, आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही बाकीच्या सेवा कराच, पण त्याबरोबर कुलदेवीची पण सेवा तुम्हाला केली पाहिजे. आणि आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातील मंगळवारी किंवा मग शुक्रवारी आपल्याला ही कुलदेवीची सेवा करायची आहे. पहिल्यांदा तुमच्या घरामध्ये जर कुलदेवीचा टाक नसेल किंवा मग मूर्ती नसेल, फोटो नसेल, तर तुम्ही यापैकी काहीतरी तुमच्या देवघरामध्ये ठेवलं पाहिजे. म्हणजे फोटो ठेवा, मूर्ती असेल तुमच्या कुलदेवीची तरीही चालेल, टाक असतील तर तुम्ही यावरती पण सेवाही करू शकता. तर कशी सेवा करायची आहे हे तुम्हाला मी सांगते. आपल्याला या श्रावण महिन्यातील मंगळवारी किंवा मग शुक्रवारी कुलदेवीच्या मूर्तीला एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, बऱ्याच जणांना सेवा करायला, कुलदेवीची सेवा करायला वेळ मिळत नाही. तर काय करायचं आहे आपण, अतिशय साधी सोपी ही सेवा आहे, फक्त एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. तुम्ही वर्षभरामध्ये मंगळवारी, शुक्रवारी अशा प्रकारे ही वस्तू कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करू शकता. पण बघा, वर्षभरामध्ये आपल्याला काही कारणामुळे जर वेळ मिळालेला नसेल किंवा मिळत नसेल किंवा अशी सेवा करणं शक्य नसेल तर श्रावण महिन्यातल्या मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही अवश्य तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीला ही वस्तू अर्पण करायची आहे. आता बघा, कुलदेवीची मूर्ती पण नाही आहे तुमच्याकडं, टाक नाही आहे, तर काय करायचं, तर तुम्ही सुपारी म्हणून तुमची कुलदेवी जी आहे तिची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता.
म्हणजे काय, सुपारी घ्यायची, तिला हळद कुंकू वाहून दुधाने पाण्याने अभिषेक करून त्यानंतर ती सुपारी कोरडी करून हळद कुंकू वाहून तुम्ही कुलदेवी म्हणून ती सुपारी तुमच्या देवघरामध्ये पूजू शकता, काहीही हरकत नाही. आणि मी ज्या वस्तू सांगणार आहे त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीसमोर ठेवायच्या आहेत. सुपारी ठेवलेली असेल तर सुपारीसमोर म्हणजेच कुलदेवी समजून तुम्हाला ही वस्तू तिथे ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही त्या ठिकाणी जा आणि तिथे तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान करा. म्हणजेच कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. लक्षात घ्या, कुलदेवीची ओटी भरणं या श्रावण महिन्यामध्ये हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही काय करा, घरामध्येच तुम्ही ही ओटी जी आहे ती तुमच्या कुलदेवीची भरायची आहे. या ओटीमध्ये काय घ्यायचं आहे तुम्हाला, साडी घ्या, खण घ्या, ब्लाऊज पीस घ्या, नारळ घ्या, केळी घ्या, तांदूळ किंवा गहू तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर जे काही ओटीत जे आपण साहित्य देतो ते घ्यायचं आहे. शृंगाराचं साहित्य तुम्हाला जेवढं शक्य असेल तुम्ही ते ठेवू शकता. हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर मंगळसूत्र किंवा तुम्ही कुठलंही शृंगाराचं साहित्य त्या ओटीमध्ये ठेवू शकता. आणि अशा प्रकारे ही ओटी तुम्हाला कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन भरायची आहे. ते शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीसमोर, टाकासमोर, फोटोसमोर अशी ही ओटी भरू शकता किंवा सुपारी ठेवलेली असेल तर तिथे तुम्ही ही ओटी भरू शकता. आणि नंतर ही जी ओटी आहे त्यातली जी साडी आहे ती तुम्ही स्वतः वापरू शकता. स्वतः तुम्ही ती वापरायची आहे. फक्त बघा, पिरियड्समध्ये किंवा अशा अडचणीच्या वेळामध्ये तुम्ही ती साडी वापरायची नाही. इतर दिवशी तुम्ही ती स्वतः परिधान करू शकता. त्याचबरोबर जी केळी आहेत ती तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून सर्वांना द्या. आणि जे तांदूळ वगैरे आहेत तर ते तुम्ही त्याची खीर करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही ही ओटी जी आहे ती घरच्या घरी देखील भरू शकता. त्याचबरोबर बघा, श्रावण महिना सुरू आहे. मंगळवार आणि शुक्रवार हे दोन्हीही देवींचे वार आहेत. तर तुमच्या कुलदेवीचा वार कुठला आहे ते तुम्ही बघू शकता. मंगळवार आहे की शुक्रवार माहीत नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी कुठल्याही दिवशी ही ओटी भरू शकता. म्हणजे तुम्हाला समजा कुलदेवी माहीत नाही आहे किंवा वार माहीत नाही आहे तर तुम्ही कुठल्याही एका वारी भरली ओटी तरी चालेल. बघा, फक्त आपल्या मनातला भाव महत्त्वाचा असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, अशी ओटी भरायची आहे श्रावणामध्ये. तुम्ही कुठल्याही मंगळवारी शुक्रवारी भरा, दर मंगळवारी दर शुक्रवारी भरावी असं काही नाही. या श्रावणामध्ये कुठल्याही मंगळवार शुक्रवारी तुम्ही ही ओटी तिथे जाऊन किंवा तुमच्या देवघरासमोर भरू शकता. त्याचबरोबर बघा, मंगळवारी आणि शुक्रवारी अवश्य तुम्ही खिरीचा नैवेद्य करा. रव्याची चालेल खीर, तांदळाची चालेल किंवा मग शेवयाची तुम्ही खीर करू शकता. आणि अशी ही खीर बनवून तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, टाकासमोर नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. आणि थोडा वेळ ठेवून नंतर घरातील सदस्यांना तुम्ही प्रसाद म्हणून ही खीर द्यायची आहे. लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक मूर्ती काही नसेल तर फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी अशी ही खीर बनवा आणि लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो एक तरी सर्वांच्या देवघरामध्ये असतो, तर त्या फोटोसमोर तरी अशी ही खीर तुम्ही करा. त्याचबरोबर तुम्ही ओटी देखील अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर भरू शकता. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कुलदेवीच्या मूळ ठिकाणी ओटी भरण्यासाठी, कुलदेवीचा मानसन्मान करण्यासाठी जाणार आहात, त्या दिवशी बरोबर जाताना तुमच्या हाताने तयार केलेली, तुमच्या घरामध्ये तयार केलेला एखादा पदार्थ जो गव्हापासून आणि गुळापासून बनलेला असेल असा पदार्थ तुम्हाला आवर्जून न्यायचा आहे. जसं की तुम्ही पुरणाची पोळी नेऊ शकता किंवा गव्हाचे लाडू बनवून नेऊ शकता. तर अशा प्रकारे एखादा गोड पदार्थ तुम्हाला गव्हाचा आणि गुळाचा बनवून न्यायचा आहे. ते शक्य नसेल तर तुम्ही गुळाची ढेप आणि त्याचबरोबर गव्हाचं पीठ हे कुलदेवीच्या मंदिरामध्ये ते तुम्ही तिथे देऊ शकता. जर तुम्हाला वेळ नसेल हे बनवून न्यायला तर हे तुम्ही देऊ शकता. पण आवर्जून तुम्ही प्रयत्न करा की असा हा पदार्थ कोणता तरी बनवून तुम्ही स्वतःच्या हाताने नेऊ शकाल आणि तिथे तुम्हाला द्यायचा आहे. आणि थोडासा प्रसाद तुम्हाला घरी देखील आणायचा आहे आणि तो तुम्हाला सर्वांना वाटायचा आहे प्रसाद म्हणून. आणि गुळाची ढेप देखील तुम्हाला तिथे मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. आता बघूया श्रावणामधल्या मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीसमोर कुठली वस्तू ठेवायची. ही वस्तू तुम्ही मंगळवारी ठेवा किंवा शुक्रवारी ठेवा, जो तुमच्या कुलदेवीचा वार असेल त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर बघा आपल्याला काय करायचं आहे तर पानाचा विडा बनवायचा आहे. म्हणजे काय, खायची पानं असतात ती घ्यायची, त्यांची देठ जी आहे तर ती काढायची, त्याला कात चुना लावायचा आहे, सुपारी ठेवायची आहे, साखर किंवा गुलकंद त्यामध्ये ठेवायचा आहे, त्यामध्ये 2 वेलची ठेवायच्या आहेत, 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारे पानाचा विडा जो आहे तो तयार करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जी कुलदेवीची मूर्ती, टाक, फोटो काय असेल त्यासमोर ठेवायचा आहे. थोडा वेळ तो विडा तसाच ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवीसमोर एक वेणी किंवा गजरा आवर्जून ठेवायचा आहे. मंगळवारी किंवा मग शुक्रवारी ही वेणी किंवा गजरा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि बघा थोड्या वेळाने हा जो गजरा आहे किंवा वेणी आहे ती घरातील जी महिला आहे तिने तो केसामध्ये माळला तरी चालेल. आणि जो विडा आहे तो देखील आपल्याला घरातच तो खाऊन टाकायचा आहे. घरातील कुठल्याही सदस्याने खाल्ला हा विडा तरीही चालेल. आणि बघा, या दोन वस्तूंबरोबरच आपल्याला थोडेसे फुटाणे देखील आपल्या कुलदेवीच्या मूर्तीसमोर, टाकासमोर किंवा फोटोसमोर ठेवायचे आहेत आणि ते देखील प्रसाद म्हणून तुम्ही घरातल्यांनी खायचे आहेत. तर या वस्तू आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, या देवीला अतिशय प्रिय असतात. त्यामुळे या वस्तू अवश्य तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, टाकासमोर या ठेवायच्या आहेत. श्रावण महिना आहे, अतिशय शुभ असा महिना आहे आणि आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी देखील हा महिना जो आहे अत्यंत पवित्र समजला जातो. त्यामुळे बघा, मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही अशी ही जी वस्तू आहे ती कुलदेवीला अर्पण करा. बघा, आपल्या आयुष्यामधले अनेक प्रकारच्या अडचणी याने दूर होतात आणि सर्व काही आपल्या मनासारखे होते, रखडलेली कामे पूर्ण होतात. मुलांना जर शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, नोकरी लागत नसेल, ती देखील कामं पूर्ण होतात आणि आपल्या अनेक इच्छा पूर्ण होण्यास मदत होते आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर जाता जाता एक सांगेल, दर मंगळवारी शुक्रवारी श्रावणात तरी संध्याकाळच्या वेळेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा कुलदेवी समोर लावायला, आपल्या देवघरामध्ये लावायला विसरू नका. तर तुम्ही अवश्य मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची ही सेवा करा, या वस्तू अर्पण करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि श्रावणामधली अगदी ही साधी सोपी सेवा सर्व महिलांना करता येईल. आणि महिलांना घरातील काही कारणांमुळे जमली नाही ही सेवा तर घरातील पुरुष किंवा तुमची मुलं देखील ही सेवा करू शकतात.